नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी गावाला चाललेले आहे. जसं की दर रविवारी जातो आम्ही शेतावरती, काय ना काय काम पण असतं, त्यानिमित्ताने जावं पण लागतं आपल्याला. हे पहा, इथं हे हॉटेल आहे रस्त्याला, म्हणजे बापदेव घाटाच्या वरतीच हे हॉटेल आहे अस्मिता. इथं आम्ही दरवेळेस आलं की नाश्ता करतो. इथं पहा, नाश्ता करायला आलो आहे आणि शनिवार होता त्यामुळे माझा उपवास होता. तर मिस्टरांना म्हटलं मला उपवासाचं काहीतरी द्या, तर मला बघा एवढीशी बाटली दिली या ह्याची, काय ज्यूस आहे, मँगो ज्यूस आहे, मँगो ज्यूस इतका बारीक आहे की काय बोलायची सोय नाही. आणि स्वतः वडापाव खाते ते मस्तपैकी, बघा कसे करतात ते. आणि वरती मलाच विनवतात ते, म्हणे किती खर्च करते तू, एवढी एवढीशी बारीकशी बाटली दिली आणि त्या बाटलीतनं ते ज्यूस बाहेर पण येत नाही आहे, मला पिता पण येईना, सगळं त्या बाटलीलाच चिटकून बसलं ते मँगो ज्यूस. मँगो ज्यूस बाटलीत देतात ते, मी पहिल्यांदाच इथं पाहिलं, मला तर वाटलं ग्लासमध्ये वगैरे देत असतील. आणि इथं येऊन आम्ही थोडंसं म्हटलं थोडंसं आपण ब्लॉक करूया, तसं तर करायला लाज वाटते कारण आपण बाहेर गावाला निघालो की सगळा मेकअप हे सगळं खराब होतं, थोबाड बिबाड आपलं, पण तसंच सुद्धा थोडासा ब्लॉग दाखवायचा, मग काय दाखवणार म्हणून <laughs> ते दाखवते. बा गाडीवरती चालले, गाडीवरती जाता जाता म्हटलं थोडंसं काढूया. आता गावाला चाललो आहे, आता आमच्या शेतामध्ये, आता हे आमचं शेत आहे वाळंज, वाळंजमध्ये आलो आहे. आणि आमचा ऊस बघा या वरच्या वावरातला, ह्याचं जे ऊसाचं परत जे खोडवा उगवतो तर ते आम्ही हीच केला नाही. आता यंदा अर्धलीन द्यायचं आहे, एक जण व्यक्ती आहे त्यांना अर्धलीन देऊन टाकणार आहे करायला, तर ते म्हणजे आम्हाला खंडाणी द्या, तर मग खंडाणीच देणार आहे. त्यामुळं काय आम्ही या ऊसाचं बघितलंच नाही आहे. आणि हा आमच्या आजूबाजूचा परिसर, आमच्या शेताच्या कडेचा, म्हणजे हे जे आमचं शेत आहे ह्याच्या आजूबाजूनी पहा सगळं बाग आहे ते, कारण इथं खूप पाणी आहे सर्वांना, असं काही नाही आहे. त्यामुळं इथं बघा सगळे ऊस, पावटे, गहू असंच असतात पिकं सगळे बागायतीचे. आणि इथं आमची रोडला गाडी उभी आहे आणि इथं रोडलाच आमचं शेत आहे, इथून तिथून हे पहा इथं गहू आहे. आणि हे आमचं मंदिर आहे पित्राचं, म्हणजे पित्राचं आज सासऱ्याचं मंदिर बांधलेलं आहे. आणि हे पित्राचं आता आम्ही निवद बुणं करायला आलो आहे, अमावस्या आहे आज, त्यामुळं खास करून पित्राचंच करण्यासाठी आलो आहे. म्हणजे कसं आपलं पाया पडायला, नारळ वगैरे फोडायला त्यानिमित्त आलो आहे. आणि हे सगळं रस्त्यावरच आहे माझ्या आईचं शेत आणि हे शेत. आता इथनं घरी जातानाच रोडला बोपगाव म्हणून आहे, तर ते माझ्या आईचं शेत आहे. आता मी हे पहा बोपगावमध्ये आले. हे जे हॉटेल दिसते पुढं दरबार हॉटेल, हे माझ्या वडिलांचं हॉटेल आहे. आणि हा सगळा रोडवरती हा वडिलांच्या हॉटेलचाच बी एरिया आहे. म्हणजे इथं आता हे रोडलाच आहे. आम्ही आता इकडं आलो आहे की इथं आले की आता खाली जायचं, खाली आईकडं म्हणजे खालीच घर आहे. इथनं हॉटेलपासनं थोडंसं खाली गेलं की घर आहे, मी तुम्हाला दाखवते. इतर व्हिडिओमध्ये पण दाखवलं असेल, जर नसेल पाहिलं तर मी आता सांगते. हे पहा इथनं खाली जायला रोड आहे आणि खाली आपलं साधंसंच घर बांधलेलं आहे शेतामध्ये. आत्ता 2-3 वर्ष झालं प्लास्टर पण नाही केलेलं. हे पहा इथनं खाली गेलं की हे आपलं घर आहे इथं.
आणि इथं कुठलाही आवाज घ्यायचं म्हणजे खूप कठीण आहे, कारण इथं हे समोर दिसतंय हे कार्यालय मोठं कानिफनाथ मंगल कार्यालय म्हणून आहे, पाहू शकता. आणि तिथं रोज लग्न असतात, लग्न नसेल तर बड्डे असतात, काय ना काय असतं, रोज जोरजोरात आवाज असतात. त्यामुळं आपल्याला व्हिडिओ करायला खूप प्रॉब्लेम येतो. तिथला कुठलाच काय आवाज घेता येत नाही, त्यात सगळे साऊंड येतात. आणि आपला गहू आहे, गहू पाहू शकता. आणि इथंच आपलं घर आहे. वरती वाटाण्याचं वावर पण आहे, वाटाणा पण आहे. आणि ह्या पहा आमच्या पोरी, आई तिकडे शेरड्यांना आणि म्हशीला बांधायला गेलती, तर ह्या पोरी तिकडं होत्या, तर त्या पोरीचा बड्डे आहे, हे पाहू शकता.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
ही आली आता घरी. हे बघा, हिला पप्पांनी घेतले आमच्या इथं, मामाने घेतले,
नाही काढायची माती तोंडाची.
दीदी, दुर्वा, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
पप्पानीच म्हणते. ही आमची दुर्गा आहे, हिचा बड्डे आहे, हिच्यासाठी कपडे आणली होती.
काढायची.
ही कपडे बघा घातली 2 मिनिटात, त्या कपड्यांचा काय करून
मामाला म्हणा माती
आम्ही आजच बर्थडे केला बरं का, आता आम्ही काय बर्थडेला नाही येणार.
टाकले त्यांनी. लहान आहेत ना, त्यामुळे मातीत खेळतात, हे पाहू शकता.
ए, कुठे गेले? इकडे ये, घोडा घोडा इकडे ये.
आणि ते माझे वडील पण हसतात आहे. सगळ्यांचे आवाज मी थोडेसे स्टॉप केलेत.
तुम्हाला
हे पहा आता वरती चालले, तुम्ही ऐका ह्यांचं बोलणं.
दीदी जा लवकर हॉटेलवरती, मामा चालले खायला घेऊन द्यायला, पळ लवकर.
साहेब त्या दिवशी नाही मला गाडीत आणून सोडलं.
जा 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 पटकन जा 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 जा.
जा मामा बरं खाऊ घेऊन ये.
हा, आईला नको, तुझा
जा, माझा अंगावर शर्ट, मी येड आहे. जा, मी येड आहे तिकडं, मला लोक नाव
जा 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 जा, मामा जाईल पुढं, पळ.
ती बारकी दुर्वा आहे आणि
ठेवतात.
तर बघ खायला गेला, चला मामा.
ही जी मोठी आहे ही आईला चल म्हणती.
जा, मामा गेला ना पुण्याचा मामा आहे ना.
हिचं नाव प्राजक्ता आहे.
जा, तो दुर्वा गेली,
हा जा. आईला बोलवा लवकर.
दुर्वा गेली. जा जा
जा वरती खाऊ घेऊन ये.
जा बघ.
मामाला लुटा जाऊन वरती हॉटेलमध्ये मागा काय काय खायला.
नाही काय माग ती.
गेल्या हॉटेलमध्ये. आणि आता आम्ही घरी चाललोय. आणि हे बघा बापदेव घाटामध्ये दिवस उतरायला लागला तर मी थोडंसं घेतलं, मला कसं लाल लाल दिसतंय पाहते, तो पूर्ण उतरलाय तसा, पार खालीच गेलाय. लवकर दिवस जातो, आता 5:30-6लाच दिवस जातो. तर घरी जाता जाता थोडंसं शॉर्ट घेतलं आहे. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा.